येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्याम तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो just wait for one minute. Okay, हां, सो तुमच्या कमेंट्स या ठिकाणी मला दिसते आहेत, वन बाय वन कमेंट करायचे आहेत. आपण सगळे तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण सॉल्व्ह करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. ओके, हां, नुकतेच तुमच्या आता भूमी अभिलेखचे संपूर्ण पेपर पार पडलेले आहे. येस, संभाजीनगरचा कट ऑफ खूप जाते, लक्षात घ्या. आता कट ऑफ वगैरे बद्दल मी निवांत तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणारच आहे, त्यामध्ये काही शंका नाही. सध्या माझा कॅटेगरी वाईज, डिव्हिजन वाईज आणि कॅटेगरी वाईज कट ऑफ वरती काम सुरू आहे. आणि ते अशी एक गोष्ट आहे बाळांनो, जे मी तुम्हाला सांगतो नेहमी की अं, चला बा काहीतरी एक विद्यार्थ्यांना एक आकडा सांगायचा आहे म्हणून लगेच कोणतरी आकडा सांगायचा. ओके, मग तुम्ही काय करता, तुम्ही त्या कट ऑफ वरती डिपेंडंट राहता आणि मग जर तो कट ऑफ लागला नाही तर सगळ्यात जास्त दुःख तुम्हाला होतं. असं होऊ नये म्हणून मी या कुठल्याच गोष्टींची याच्यामध्ये घाई करत नाही. आजही माझं ते लेक्चर होणार नाही, कारण की अजूनही मी त्या अनालिसिस झोनमध्येच आहे. उद्यापर्यंत, उद्या दुपारला साडेबारा पर्यंत माझ्याकडे सगळा डाटा येणार आणि त्यानंतर मी तुम्हाला कॅटेगरी वाईज आणि division wise exact cut off तुमच्यापर्यंत आणणार. आणखी लक्षात घ्या बाळांनो, जे काही आता एक पॅटर्न सुरू आहे, टीसीएसचा असू द्यात किंवा आयबीपीएसचा असू द्यात, यामध्ये ते टायमर सेक्शन जो आहे, मला हा टायमर सेक्शनच्या मी टोटली अगेन्स्ट आहे, टोटली अगेन्स्ट. का बरं मी अगेन्स्ट आहे? चला ठीक आहे, टायमर सेक्शन तुम्हाला टाकायचं आहे टाका, but it should be on the basis of evaluations. म्हणजे काय, मराठीचा पेपर म्हणजे मराठी सेक्शन जो आहे ना, मराठीचे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटांमध्ये सॉल्व्ह होऊ शकतं, ऍक्सेप्ट आहे. इंग्लिशचे पंचवीस प्रश्न तीस मिनिटात सॉल्व्ह होऊ शकतं, तेही ऍक्सेप्ट आहे. रिझनिंग ऍप्टिट्यूड त्यांनी तरी सॉल्व्ह करून दाखवा पंचवीस प्रश्न तीस मिनिटामध्ये, पॉसिबलच नाही आहेत. एक तर तो प्रश्न राहतो दोन ते तीन लाईनचा, त्याला रीड करण्यातच एक जवळपास फोर्टी फोर्टी फाय सेकंड जातात है ना. त्यानंतर मग त्याच्यावरती पंचवीस प्रश्न not possible तीस मिनिटामध्ये. मग तुम्हाला टायमर सेक्शन ठेवायचे आहेत ना, तर इव्हॅल्युएशन मेथडवरती ठेवा, बरोबर आहे की मराठीसाठी तीस मिनिटे, पण ऍप्टिट्यूडला मग तुम्ही फोर्टी फाय मिनिट द्या इकडे. नसेल तर होलसम टाइम द्या ना, दोन तासात तुम्ही विद्यार्थ्यांना काय सॉल्व्ह करायचं ते करतील.
काय झालं, मराठीचा प्रश्न पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करायसाठी त्यांना तीस मिनिटाची गरज पडलीच नाही. त्यांच्याकडे इथे पाच ते दहा मिनिटं शिल्लक होते, पण शिल्लक टाइमला त्यांना युटिलाइज करता आलं का? नाही युटिलाइज करता आलं, ते वेस्ट गेले त्यांचे पाच ते दहा मिनिट. आणि स्पर्धा परीक्षांचं एक प्रिन्सिपल आहे, time should not be waste, बरोबर आहे. पण या सेक्शन टायमरमुळे विद्यार्थ्यांचा टाइम वेस्ट होतोय आणि ज्या ठिकाणी टाइम पाहिजे त्या ठिकाणी टाइम पुरत नाही. So I am totally against with that timer section. याची लगेच थोडी नोंद घेण्यात यावी आणि हे टायमर सेक्शन वगैरे पटापट ह्या गोष्टी मार्गी लावण्यात याव्या. ओके, येणारे प्रश्न विद्यार्थ्यांना वेळेच्या अभावी सोडवता आले नाही, असू द्यात, तर यावरती आपण नक्की काम करूया. आज आपला व्हिडिओ आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट सगळ्यांचा जो काल जे रिव्ह्यू मला आले, काल जे मला मेसेज जे आलेत, ओके, त्यामुळे मला आणखी थोडं एक माझं मन एकदम भारावून गेलेलं होतं, because एवढी आपण केलेली मेहनत भूमी अभिलेख एक्झामसाठी, ते पण फ्री ऑफ कॉस्ट, युट्यूबला एकही पैसा घेतलेला नाही, पण तरी मी जीएस जीके साठी माझं पूर्ण, ओके, जे पूर्ण माझं एफर्ट्स होते मी माझे पूर्ण एफर्ट्स लावले. आणि एक असतं की ज्यावेळेस कोणी व्यक्ती एफर्टलेसली काम करतो, ओके, डेडिकेशनने काम करतो, स्वतःचा फायदा न बघता काम करतो, तर ऑब्व्हियसली ते परीक्षेत प्रश्न तुम्हाला येणार होतेच. आणि भरपूर विद्यार्थ्यांचे मला त्या ठिकाणी मेसेज सुद्धा आलेले होते. काल तर मी पूर्ण प्रश्न सुद्धा वाचून दाखवलेले आहे. आता काही लोक, तुम्हाला तर मी कालही सांगितलं, बुकमध्ये जरी प्रश्न नसतील तरी हे प्रश्न आमच्यातले होते, सॉफ्ट कॉपीला एडिट करून हा बघा सेम टू सेम प्रश्न, असे याच्यात चालणारच होतं. आपलं जे आहे ते युट्यूबवर आहे, ओके, ते एडिट करता येत नाही, चेक करून घ्या, ब्रेक थ्रू सिरीज चेक करून घ्या. जर जर तुम्हाला दिसलं नाही तर आपलं चॅलेंज आहे, ब्रेक थ्रू सिरीज असेल, करंट अफेअर असेल, what ever असेल. येस, आता जाऊया आपण तुमच्या प्रश्नांकडे. बघा, मी जे अपकमिंग एक्झाम आहेत, अपकमिंग एक्झाम मध्ये मी सगळा डाटा या ठिकाणी काढूनच ठेवलेला आहे. W R D, W C D, P W D, M J P ची जाहिरात होती, एमजेपी ची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. आता ती अपकमिंग एक्झाम मध्ये मग त्याच्यामध्ये येणार नाही. ओके, सो बघा या सगळ्या जाहिरातींबद्दल डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यू सी डी असेल किंवा पीडब्ल्यू डी असेल, मी अशी हवेत इन्फॉर्मेशन सांगण्याच्या याच्यामध्ये नाही, बरोबर आहे, की काहीतरी तुम्हाला सांगायचं की विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करा, लवकरात लवकर जाहिरात येणारच. आधीपासून माझं ते प्रिन्सिपल नाही, आधीपासून मी अशा गोष्टी सांगत नाही. पण या सगळ्यांबद्दल, डब्ल्यू आर डी बद्दल, डब्ल्यू सी डी बद्दल आणि पीडब्ल्यू डी बद्दल एक्झॅक्टली जर सांगायचं झालं तर मी या सगळ्यांबद्दल अपडेट, ऍक्च्युली भूमी अभिलेखचे पेपर होते त्यामुळे मला त्या काही गोष्टी करता आलेल्या नाही, बरोबर आहे. पण आता सोमवार आणि मी तुम्हाला संपूर्ण अपडेट हे मंगळवारी देणार, या मंगळवारी म्हणजे दोन दिवसामध्ये या सगळ्या जाहिरातींसंदर्भात. ओके, या सगळ्यात पहिले अपडेट तर मी तुम्हाला पीडब्ल्यूडीच देणार. सगळ्यात आधी जे मी तुमच्यापर्यंत अपडेट आणेल ते असेल पीडब्ल्यूडी एक्झामचं. ओके, मोठ्या जागा त्यामध्ये रिक्त आहे, डिप्लोमा डिग्रीचे दोन्ही विद्यार्थी एलिजिबल राहतील. कधीपर्यंत साधारणतः जाहिरात येतील याचा संपूर्ण अपडेट मी तुम्हाला मंगळवारपर्यंत देणार. आता जाऊया आपल्या पुढच्या टॉपिककडे.
हा, सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात घ्या, एमजीपी ची जाहिरात. वन बाय वन सगळ्या जाहिरातींबद्दल डिस्कस करूया. तुम्ही सुद्धा नोट करत राहा, मी सुद्धा नोट करत राहतो. एमजीपी ची जाहिरात, जेईच्या जागा एकशे चौवेचाळीस, वन फोर्टी फोर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या अठ्ठेचाळीस, फोर्टी एट. वीस नोव्हेंबर पासून फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू होते. एकोणीस डिसेंबर, सॉरी अठरा डिसेंबर त्याची लास्ट डेट आहे. संपूर्ण भरती प्रक्रिया, एमजीपी ची पण संपूर्ण भरती प्रक्रिया आयबीपीएस कंडक्ट करणार आहे. आणि याचा पेपर तुम्ही लक्षात घ्या, जानेवारीच्या पंचवीस तारखेपासून तर तीस पर्यंत, नाहीतर फेब्रुवारीमध्ये या फर्स्ट किंवा सेकंड वीक, म्हणजे हार्डली अट हार्डली अट तुम्ही असं पकडा, पंचवीस जानेवारी पासून तर पंधरा फेब्रुवारी पर्यंत एमजीपीचा संपूर्ण पेपर तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि त्यानुसार तुम्ही तुमची तयारी सुरू करा. ओके, त्यानुसार तुम्ही तुमची तयारी सुरू करा. पंचवीस जानेवारी पासून तर काय सांगतोय, पंधरा फेब्रुवारी पर्यंत एमजीपीचा पेपर होणार. बरोबर आहे. पॅटर्न वगैरे तुम्हाला सगळ्या गोष्टी ऑलरेडी या ठिकाणी माहिती आहे. दहा प्रश्न मराठी, दहा प्रश्न इंग्रजी, पंधरा प्रश्न रिझनिंग ऍप्टिट्यूड, पंधरा प्रश्न जीएस जीके आणि उर्वरित जे तुमचं आहे पंचावन्न मार्काला तुमचं, पन्नास पंचावन्नला तुमचं टेक्निकल आहे. बरोबर आहे. डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल आहे. फॉर्म सुरू होतील त्यांचे वीस नोव्हेंबर पासून, म्हणजे पुढच्या पाच दिवसामध्ये फॉर्म फिलिंग वगैरे सुरू होतील. कसा फॉर्म भरायचा ते व्हिडिओ आपण कंडक्ट करूया. सेकंड व्हेरी इम्पॉर्टंट, पुणे महानगरपालिका. ओके, पुणे महानगरपालिका लक्षात घ्या. यामध्ये ज्या जागा आहेत एकशे एकोणसत्तर, आधी किती होत्या? आधी एकशे तेरा जागा होत्या. जागेमध्ये वाढ झाली, त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांना परत या ठिकाणी अलाव करण्यात आलेलं होतं. एक ऑक्टोबर पासून तर एकतीस ऑक्टोबर याची फॉर्म फिलिंग डेट होती. अजूनही पीएमसी बद्दल म्हणजे दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे, दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे, बरोबर आहे. पण अजूनही याबद्दल काहीच एक्झामचं अपडेट आलेलं नाही. बट आता जर तुम्ही काही एक दोन दिवसाआधी एक न्यूज पेपरमध्ये एक, एक ग्राफ त्या ठिकाणी आलेला होता, त्याचा पॅरा त्या ठिकाणी आलेला होता की महानगरपालिकेला अत्यंत गरज आहे अभियंत्यांची, पण आयबीपीएस कडे स्लॉट अवेलेबल नाहीये. आयबीपीएस कडे स्लॉट अवेलेबल नाही. हे कधीच अपडेट आहेत रे? हे दोन दिवसाआधीच अपडेट आहेत, बरोबर आहे. ज्यावेळेस पुणे महानगरपालिकेचा ज्यावेळेस नवीन विद्यार्थी एलिजिबल झाले होते ना, नवीन विद्यार्थी एलिजिबल झाले होते, ते अपडेट घेऊन मी युट्यूबला आलेलो होतो. एक महिना झाला असेल त्याला, म्हणजे जवळपास मी एक ऑक्टोबरला बोललेली गोष्ट आहे ती, एक ते दोन ऑक्टोबरला बोललेली गोष्ट आहे. तेव्हाही मी सांगितलं होतं की याचा पेपर नोव्हेंबरमध्ये शक्य नाही, बरोबर आहे, नोव्हेंबरमध्ये शक्य नाही. आणि या गोष्टी हवेत बोलल्या जात नाही, आयबीपीएसचे स्लॉट बघून या गोष्टी सगळ्या सांगितल्या जातात. नोव्हेंबरमध्ये एक्झाम शक्य नव्हती, याची एक्झाम सुद्धा तुमची डिसेंबरमध्येच होणार. ओके, पुणे महानगरपालिकेचा पेपर डिसेंबरमध्ये, डिसेंबरच्या समोर जाणार नाही, डिसेंबरच्या समोर पेपर जाणार नाही. डिसेंबरमध्ये तुम्हाला, आता डिसेंबरमध्ये सुरुवातीला तर नाही, पण या सेकंड वीक पासून तर फोर्थ वीक पर्यंत डिसेंबरमध्ये तुमचा पुणे महानगरपालिकेचा पेपर होऊन जाईल. म्हणजे पुणे महानगरपालिकेसाठी तुम्हाला एक महिना आहे, एमजीपी साठी तुमच्याकडे जवळपास जर विचार केला तुम्ही तर जवळपास साधारणतः दोन ते अडीच महिन्याचा कालावधी एमजीपी साठी. नेक्स्ट is Nashik महानगरपालिका.
ओके, पुढचं आपण बोलूया नाशिक महानगरपालिकेबद्दल. आता नाशिक महानगरपालिकेला जेईच्या छेचाळीस जागा आहे आणि असिस्टंट इंजिनियरच्या पंधरा जागा आहे. फॉर्म फिलिंग त्यांची ऑलरेडी सुरू झालेली आहे दहा नोव्हेंबरपासून आणि याचा लास्ट डेट जो आहे तुमचा एक डिसेंबर आहे. दहा नोव्हेंबरपासून फॉर्म ऑलरेडी सुटलेले आहेत, बट त्याच्यामध्ये एक अट आहे, that is अनुभवाची अट, नाशिक महानगरपालिकेची अट आहे. बघा बाळांनो, पुणे नाशिक महानगरपालिकेमध्ये अनुभवाची अट ही रद्द होणारच आणि करावीच लागणार. आता ऍक्च्युली आपण आतापर्यंत त्या ठिकाणी उतरलेलो असतो, बट ऍक्च्युली भूमी अभिलेखचे पेपर होते, बॅचेस वरती लेक्चर होते, युट्यूब वरती तुम्हाला सुद्धा त्यावेळेस शिकवायचं होतं, म्हणून आपण साधारणतः त्या ठिकाणी काम करू शकलेलो नाही. पण आता मात्र पेपर झालेले आहेत. अनुभवाची अट रद्द करण्यासाठी जे कोणती मदत तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना करण्यात करावी लागेल तेवढी सगळी मेहनत आपण नक्की करूया, बरोबर आहे. हा, तर त्या ठिकाणी रिलॅक्स राहा. ज्यांच्याकडे अनुभव नाही आहे, ओके, त्यांना सुद्धा इलिजिबल करण्यात येतील. त्यानंतर तुम्ही वाटल्यास ते अपडेट येणार ऑफिशियल आणि त्यानंतर तुम्ही त्याचा फॉर्म भरा. पण आता जरी आपण जर पकडलं की एक डिसेंबर जर याची लास्ट डेट आहे तर याचा पेपर सुद्धा तुमचा फेब्रुवारीमध्येच कंडक्ट करण्यात येतील. ओके, सो नाशिक महानगरपालिका पण फेब्रुवारीमध्ये, एमजीपी पण तुमचा फेब्रुवारीमध्येच येतील आणि जवळपास पीएमसी एक्झाम तुमची डिसेंबरमध्ये. त्याच्यासमोर पीएमसी जाणार नाही, कारण की ऑलरेडी दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे, बरोबर आहे, ऑलरेडी ते दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. त्यानंतर बघा ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेचा जो लास्ट डेट होती फॉर्म फिलिंगची ती होती दोन सप्टेंबर. किती होती? दोन सप्टेंबर त्याची लास्ट डेट होती. अजूनही त्याबद्दलचं काहीच अपडेट नाही आणि हे अपडेट आपल्याला सुद्धा अजूनपर्यंत मिळालेलं नाही. ओके, की कधी एक्सपेक्ट त्याचा पेपर आहे अजूनही त्याच्याबद्दल काहीच आयडिया नाही. ऑक्टोबर महिना पण उलटून गेला, नोव्हेंबर सुरू आहे, बट बट ऑब्विस जर गेस करायचं राहिलं तर आतापर्यंत होऊन जायला पाहिजे होता हा पेपर, पण अजूनही याचं अपडेट नाही. सो ठाणे महानगरपालिकेनंतर अपडेट भेटल्यानंतर आपण त्या संदर्भात बोलूया. व्हेरी इम्पॉर्टंट महाट्रान्सको, सर्वात इम्पॉर्टंट महाट्रान्सकोचा पेपर कधी? आता महाट्रान्सकोची लास्ट डेट किती होती? दोन मे. फॉर्म फिलिंगची लास्ट डेट किती? दोन मे ची लास्ट डेट होती. त्यानंतर गणपती फेस्टिवल मध्ये हा पेपरच्या डेट्स आलेल्या होत्या आणि त्यानंतर तो पोस्टपोन झाला पेपर, पण अजूनही महाट्रान्सकोचं काहीच अपडेट नाही. ओके, आणि महाट्रान्सको बद्दल त्या ठिकाणी मला असं वाटतं मी सांगितलं होतं काहीतरी की एक ऑक्टोबरमध्ये, पण त्याच्यानंतरही त्याचं ऑक्टोबरमध्ये सुद्धा काही अपडेट आलेलं नाही आणि अजून सुद्धा याचं काहीच अपडेट नाही. बट जेन्युअनली जर सांगायचं राहिलं, हा पेपर अजूनही असं वाटतंय की जवळपास नोव्हेंबरमध्ये आता पंधरा दिवसात तर हा अजिबात शक्य नाहीच. ओके, कारण की हा पण पेपर आयबीपीएसच कंडक्ट करणार आहे, एमजीपी पण आयबीपीएसच कंडक्ट करणार आहे, पीएमसी पण तुमचं बहुतेक आयबीपीएसच कंडक्ट करणार आहे. ओके, जे कोणत्या आयबीपीएस वरती आता वर्कलोड जास्त आलेला आहे, बरोबर आहे. मग त्यांना सिक्वेन्सली या सगळ्या एक्झाम कंडक्ट कराव्या लागतील, म्हणून सर्वात पहिले ते आता एक्झाम कंडक्ट करतील पीएमसी, लक्षात घ्या अतिरिक्त भार असल्या कारणाने. त्यानंतर ते एक्झाम कंडक्ट करतील महाट्रान्सको, पीएमसी नंतर महाट्रान्सकोला त्यांना कंडक्ट करावेच लागेल.
बरोबर आहे. पीएमसी नंतर महाट्रान्सकोला ते कंडक्ट करतील, म्हणजे पीएमसी हे डिसेंबरमध्ये घेणार. ओके, महाट्रान्सको जर पीएमसीचा पेपर त्यांनी डिसेंबरच्या पहिल्या दोन हप्त्यात घेतला तर लगेच मग चान्सेस आहे की महाट्रान्सको तुमच्या शेवटच्या हप्त्यात राहतील, बरोबर आहे. आणि मग तुमचे पेपर सुरू होतील नाशिक महानगरपालिका आणि एमजीपीचे. म्हणून मी एमजीपीच्या तारीख सांगितल्या फेब्रुवारी, नाशिक महानगरपालिका पण फेब्रुवारी, पीएमसी आणि महाट्रान्सको तुमच्या डिसेंबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. ओके, दाट शक्यता आहे त्या ठिकाणी ते पेपर कंडक्ट केल्या जातील. So that is all about your pending exams ज्या तुमच्या होत्या त्या पेंडिंग एक्झाम बद्दल आपण सांगितलं. आणि अपकमिंग ज्या तुमच्या जाहिराती आहे, the biggest I take a name actually directly P W D, W R D W C D बद्दल पण आपण सांगू, पण पीडब्ल्यू डी बद्दल लगेच म्हणजे तुम्हाला एक मंगळवारी मी पूर्ण अपडेट, पूर्ण क्लिअर आयडिया तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जाणार आहे. ओके, आणखी जर काही तुमचे क्वेश्चन असतील तर पटापट तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी याच्यावरती टाकायचं आहे. एफजीपी बॅचला डिस्काउंट द्या. ओके, डायरेक्टली कॉल करा काउन्सिलिंग टीमला, त्यांना सांगा की असं असं मॅडम प्रॉब्लेम आहे, थोडा डिस्काउंट द्या, ते नक्की तुम्हाला डिस्काउंट देतील, नाही तर माझं नाव सांगून द्या, तुम्हाला डिस्काउंट त्या ठिकाणी देऊन देणार. ओके, आणखी काही अडचण? हा, टेक्निकलसाठी कमी फीजमध्ये कोर्स करा. ओके डन, त्याबद्दल विचार करेल. W D W C D M P C कडे जाईल का? सध्या याबद्दल अजूनही आपण एक ऑफिशियल स्टेटमेंट नाही देऊ शकत या ठिकाणी. ओके, जाईल का नाही जाईल का, जे क्रायटेरिया होता त्या क्रायटेरियानुसार जायला पाहिजे, पण असं वाटते नाही जाणार, कारण की पीडब्ल्यू डी पण मला असं वाटते आता टीसीएस किंवा आयबीपीएस कंडक्ट करणार. बीएमसी जेईच्या केसबद्दल मला तरी अजून मी आणखी याकडे काही लक्ष दिलेलं नाही, मी जेन्युइनली सांगायचा विचार केला तर. ओके, म्हणजे बीएमसी जेईकडे मी अजूनही कोणाकडून काही अपडेट घेतलेलं नाहीये त्या संदर्भातलं. ठीक आहे, पण खूप दिवस झाले, एसीचा ऑलरेडी रिझल्ट पण लागला, मेरिट लिस्ट पण आली आहे त्याची, पण जेईची अजूनही नाही. त्या संदर्भात नक्की आपल्याला आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. भरपूर विद्यार्थी बीएमसी साठी पण हे केलेले आहेत. ओके, आणखी तुमचं काही? आणि category wise cut off, DV भूमी अभिलेखचा डिव्हिजन वाईज आणि कॅटेगरी वाईज कट ऑफ लवकरच, ओके लवकरच आपण म्हणजे उद्यापर्यंत, उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत मी संपूर्ण तो कट ऑफ तुमच्यापर्यंत आणणार आहे, डोंट वरी. हा, उद्यापर्यंत तुमचा सगळा कट ऑफ त्या ठिकाणी येऊन जाणार, चालेल. सिडकोच्या रिझल्ट वगैरे बद्दल पण आता बघा, जे अपडेट ऍक्च्युली माझ्याकडे आले होते, ओके, त्या सगळ्या अपडेट बद्दल मी चर्चा केली. जे नाही आहेत ते ऍक्च्युली तुम्ही मला मेसेज ड्रॉप करून ठेवा, नक्की आपण त्याबद्दल सुद्धा तुमचं अपडेट घेण्याचा आपण प्रयत्न करू. बट जेन्युअनली तुम्ही सांगायचा प्रयत्न केला. आता तुम्ही भूमी अभिलेखचा पेपर पार झालेला आहे, आता तुमचं टार्गेट असायला पाहिजे यानंतरची सर्वात चांगली तुमच्याकडे जे संधी आहेत ते एमजीपी, पीएमसी, महाट्रान्सको, नाशिक महानगरपालिका. ओके, या सर्वात चांगल्या संधी तुमच्याकडे आहेत, लक्षात घ्या. एमजीपी तर बेस्ट आहेत, विद्यार्थ्यांचं फेवरेबल डिपार्टमेंट आहे स्वच्छता विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता चांगला विभाग आहे, बरोबर आहे. लक्ष द्या, जीवन प्राधिकरणचा विभाग आहे, वर्क प्रोफाईल चांगला आहे, सॅलरी चांगली आहे, जागा सुद्धा भरपूर आहेत, डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल आहेत. जबरदस्त अभ्यास करा. नॉन टेक्निकलचा ऑलरेडी तुमचा पंच्याहत्तर टक्के अभ्यास भूमी अभिलेखमुळे झालेला आहे. आता फक्त शिफ्ट करायचं स्वतःच्या नॉलेजला, स्वतःच्या अभ्यासाला टेक्निकलकडे. ओके, तर त्या संदर्भातलं लक्षात घ्या. एमजीपीची आपली नुकतीच नवीन बॅच अकरा नोव्हेंबर पासून झालेली होती, पण भूमी अभिलेख एक्झाममुळे दोन दिवस बॅच न घेता मी आज माझं पहिलं लेक्चर एमजीपी बॅचला सुरू केलेलं आहे. ओके, दोन सब्जेक्टला आपण ऑलरेडी सुरुवात केली आहे. एक आहे बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन, दुसरा आहे एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग. दोन्ही सब्जेक्ट पासून आपण सुरुवात केली आहे. संपूर्ण बॅच मिस करू नका. सिलेक्शन जर घ्यायचं असेल दोन महिने ताकदीने अभ्यास करा. दोन महिने आपण ताकदीने अभ्यास करू, एफर्ट्स घेऊ, नक्की एमजीपी मध्ये तुमचं एक गोल्डन चान्स आहे, तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकता. नॉन टेक्निकल पण तुम्हाला शिकवलं जाणार, टेक्निकल पण शिकवलं जाणार आणि सोबतच प्रिंटेड बुक स्टडी मटेरियल पण सुद्धा ऍडमिशन झाल्यानंतर लगेच तुमच्या घरपोच आपण पाठवतो आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन केले त्यांना सुद्धा आपण पाठवलेले ऑलरेडी आहेत. ज्या विद्यार्थ्यांना एमजीपी बॅचची एन्क्वायरी करायची त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच लक्षात घ्या, एमजीपीचा एक भव्य सेमिनार आपण या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे. तेवीस नोव्हेंबरला सेमिनार आहे, ज्यामध्ये तुम्हाला गाईड करतील काही एमजीपी ऑफिसर आणि मी सुद्धा. How to crack M G P exam in very short time, दोन महिन्याचा कालावधी आहे. एक स्ट्रॅटेजिक टाइम टेबल आणि एक स्ट्रॅटेजी तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात येतील. नक्की तो सेमिनार अटेंड करा, फ्री ऑफ कॉस्ट आहे, बट ऑफलाईन आहे. ऑफलाईन फक्त पुण्याला आहे आपल्या सेंटरवरती. तर ज्या विद्यार्थ्यांना तो सेमिनार अटेंड करायचा आहे, डिस्क्रिप्शनला एक रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला त्या ठिकाणी दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा. तेवीस नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता सेमिनारला सुरुवात होतील. तसंच लक्षात घ्या, एमपीएससी ची एमईएस ची डिस्क्रिप्टिव्ह बॅच आपण वीस नोव्हेंबर पासून सुरू करतोय. पूर्ण सब्जेक्ट त्यामध्ये एमईएस चे तुमचे कव्हर केला जाणार. ओके, वीस नोव्हेंबर पासून एमपीएससीच्या बॅचला, एमईएसच्या बॅचला सुरुवात होते. ज्या विद्यार्थ्यांना एमईएस ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणखी काय तुमची अडचण असेल तर पटापट तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे. तर एक टेक्निकल प्लस नॉन टेक्निकलची रेकॉर्डेड चिपेस्ट बॅच तयार करा गरीब मुलांसाठी प्लीज. बरं ठीक आहे, चालेल, करूया, त्यावरती पण आपण विचार करूया नक्की.
पटापट आणखी काही तुमचे कमेंट्स. एक्सपिरियन्स बद्दल आपण नाशिक महानगरपालिकेचा एक्सपिरियन्स आहे त्या, त्याला कसं आपल्याला, अ, अनुभव कसा दूर करता येईल त्यासाठी आता आपण काम करणार आहे. Don't worry for that, करूया आपण. एटीपी भरती तर आताच झाली आणि टीपीएस सुद्धा आताच झाली, तर यांचे काही चान्सेस तर नाही आहेत. ओके, चलो, येस, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बाळांनो. अभ्यास करत राहा, हार मानू नका. तुमचा स्कोअर जर भूमी अभिलेखमध्ये एकशे पन्नासच्या वर जात नव्हता किंवा गेला नसेल तर फेल्युअर म्हणून त्याला अजिबात ऍक्सेप्ट करू नका. त्याला समजा की हे नॉन टेक्निकलची आपण प्रॅक्टिस होती. आता तो पंच्याहत्तर टक्के अभ्यास आपला झालेला आहे. युटिलाइज करा तो अभ्यास तुमचा एमजीपी मध्ये, पीएमसी मध्ये, महाट्रान्सको मध्ये, डब्ल्यू आर डी मध्ये, पीडब्ल्यू डी मध्ये. नक्की तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी भरपूर आहेत आणखी. नक्की तुम्ही चांगला अभ्यास करा त्या टेक्निकलचा आणि लवकरात लवकर सिलेक्शन तुमच्या नावाने करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.